नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे भूतटाकळी, एक विचित्र गाव. कथेचे मूळ नाव आहे धर्मसंकट. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. उन्हाळ्याचे दिवस होते. सूर्यनारायण आपली सारी शक्तीपणाला लावून तळपत होता. उकाड्याने लोकांनाच काय, मुक्या प्राण्यांना सुद्धा जेरीस आणलं होतं. नेहमीसारखाच आजचा दिवस उगवला. भूत टाकळीतील ती सकाळही नेहमीसारखीच होती. त्यात विशेष उल्लेख करण्यासारखं काहीही नव्हतं. उन्हाचा पारा हळूहळू उंची गाठू लागला. गावात भटक्या कुत्र्यांशिवाय कोणीही नजरेस पडत नव्हतं. दिवसा नजरेसही न पडणारी ही गावकरी लोकं दिवस ढळताच मात्र जत्रा भरल्यासारखी गावात वावरायची. ही भूतटाकळी गावातील लोकांची खासियत होती. या गावात जणू तो एक रिवाजच झाला होता. आणि अचानक भर दुपारी गावात अनोळखी शिरकाव झाल्यानं मेलेल्या नागासारखं निपचित पडलेलं ते गाव खडबडून जागं झालं. एक इसम ताड ताड पावले टाकत त्या जीर्ण गावात शिरला. वयस्कर वाटणाऱ्या त्या इसमाची चाल मात्र दमदार होती. गावात शिरताच लागणाऱ्या मुख्य चौकात थांबून त्यानं चोहीकडे नजर टाकली. तो कसला तरी शोध घेत होता. प्रथमदर्शी तर तसंच वाटत होतं. आळशी गावकऱ्यातील काही जण आपल्या घराच्या खिडकीतून पाहू लागले. हा आगंतुक उगवलेला पाहून गावकऱ्यांची उत्सुकता चाळवायला पुरेसा होता. पण जसं काही गावकऱ्यांनी त्या पाहुण्याला न्याहाळलं तसं मात्र साऱ्या गावच्याच पोटात जणू ढवळाढवळ सुरू झाली. तो वृद्ध इसम पाहून गावातील लहानग्यांची पाछावर धारण बसली. बाया बापड्या आपल्या कार्ट्यांना दारखिडक्यातून खेचून मागे घेऊ लागल्या. त्या वृद्ध पाहुण्याने लहानच्याच काय मोठ्यांच्याही तोंडचं पाणी पळवलं होतं. त्याची ती गंभीर मुद्रा, भेदक नजर आणि चाणाक्ष हालचाली गावकऱ्यांना मुळापासून भेदरून टाकण्यास पुरेशा होत्या. गावकरी या ना त्या आडोशाने लपून त्या वृद्धाच्या हालचाली टिपत होते, पण त्याच्या समोर जाण्याची कुणाचीच हिंमत होत नव्हती. तो वृद्ध इसम आता हळूहळू पावले टाकत गावातून चालत होता. जणू तो गावाची रेकी करत होता. चालता चालता तो अगदी त्या टोकाशी असणाऱ्या भग्न अशा नवलाई देवीच्या मंदिरापर्यंत गेला आणि पुन्हा त्याच धीम्या गतीने परत चौकाकडे येऊ लागला.
सारा गाव फिरून झाल्याची खात्री करत तो आता त्या चौकात येऊन पोचला. त्याने पुन्हा एकदा त्या चौकावर आणि आजूबाजूच्या परिसरावर आपला भेदक कटाक्ष टाकला. त्याला चौकाच्या एका बाजूला एक विहीर दिसली. तो तिकडे निघाला. विहिरीत पाणी आहे हे पाहून त्याची मुद्रा काहीशी प्रसन्न झाली. त्याची ती प्रसन्न मुद्रा पाहून लपून पाळत ठेवणारे गावकरी आणखीनच चिंतित झाले. आता हे धर्मसंकट अजून काय काय पाहायला लावणार, लोक विचार करत होती. आणि पुन्हा चौकात येताना त्या वृद्धाने आपल्या दोन्ही हातात एक दगड उचलला. तो दगड त्याने त्या चौकाच्या मध्यभागी आणून ठेवला. गावकऱ्यांची उत्सुकता आता शिगेला पोहोचू पाहत होती. गावात त्या वृद्धाने सुरू केलेला हा बदल अनपेक्षित आणि तितकाच नकोसा होता. साऱ्या गावाला धडकी भरवणारा तो वृद्ध इसम पुढील 3-4 तास अविरत मेहनत करत होता. त्या चौकात त्याने दगडांचा एक मोठा ढीगच उभा केला होता. आता सायंकाळची चाहूल लागली होती. क्षितिजावर पसरलेल्या लालसर प्रभेत घरट्यांकडे निघालेली पाखरं दिसू लागली होती. घरातून बाहेर पडायला उत्सुक गावकरी त्या अभद्र पाहुण्याच्या निरोपाची वाट पाहत घरातच दबकून बसली होती. थकून काही वेळ विश्रांती घेत असलेला तो वृद्ध अखेर उठला. तशी गावकरी मंडळी खुश झाली. हळूहळू पावले उचलत गावातून तो वृद्ध बाहेर पडू लागला. तो चांगलाच दूर गेल्याची खात्री होताच कोंडमारा केलेली जनावरं बाहेर पडावीत तशी गावकरी मंडळी बाहेर पडली. साऱ्यांच्या मुखात त्या अभद्र पाहुण्याचंच नाव होतं. तो कोण आहे, तो का आला असावा, तो आता काय करणार आहे, एक ना अनेक प्रश्न त्यांच्या मनात होते. रात्रीच्या अंधारात जेव्हा भेदरलेले गावकरी पिंपळाच्या पाराखाली जमू लागले तेव्हा तिथे चौकात घरं असलेली 3 कुटुंब आधीच हजर झाली होती. तो अभद्र म्हातारा चौकात प्रकट झाल्यापासून ती कुटुंब इतकी घाबरली होती की ती लोकं आपल्या घरी जाण्यासाठीही आता तयार नव्हती. सर्वजण नाना प्रकारचे तर्क लढवत होते आणि चौकात घरं असणाऱ्या कुटुंबातील एक बाई अचानक विव्हळू लागली. आता काय आपलं खरं नाही, तो उलट्या काळजाचा म्हातारा आपल्याला सोडत नाही. माझ्या लहान्यानं त्याचं तोंड पाहिलं तेव्हापासून पोरगं अगदी कोमजलंय बघा, काहीतरी करायला पाहिजे त्याचं. तशी शांत असणारी गर्दी आणखीनच कुजबुजू लागली. गावकरी खरंच घाबरले होते. त्या वृद्ध इस्माचे नाव निघताच लहानगी पोरं तर भोकाड पसरून ओरडू लागली. गर्दीची अस्वस्थता पाहून पंच अण्णा बोलायला उभे राहिले.
अहो, असं घाबरून जाऊन कसं चालल? आपण त्याला घाबरवायचं का आपणच घाबरायचं? हे गाव आपलं आहे, तो परका आहे. धीर सोडू नका. उद्या तो परत आला तर त्याला आपला हिसका दाखवू. तेवढ्यात एक जण बोलला, अहो बघितलंय का तुम्ही त्याला? त्याचं हिडीस रूप आणि ती घातकी नजर. कोण जाणार त्याच्या पुढे? मी तर नाही बाबा जाणार. यावर चिडून अण्णा उद्गारले, कोण येणार र माझ्यासोबत उद्या? बोला की. पण गर्दी ढिम्म, कुणीही होकार देईना. मग भोगा आपलं कर्म, मला तरी काय करायचंय, असे म्हणत अण्णा वाऱ्याच्या वेगाने तिथून गायब झाले. दुसऱ्या दिवशी दुपार झाली तरी गाव सामसूम होता. तो वृद्ध कदाचित येणार नाही या आशेने गावकरी खुश होत होते आणि इतक्यात त्यांच्या आनंदावर विरजण पडलं. कुर्र कुई कुई कुर्र कुई कुई आवाज हळूहळू गावाच्या दिशेने सरकू लागला. गावकरी आपल्या दार खिडक्यातून पाहू लागले. हातात एक पितळी बादली आणि डोक्यावर कसलेसे पोते घेऊन तो वृद्ध गावाच्या दिशेने येत होता. त्याला पाहून गावकऱ्यांना पुन्हा धडकी भरली. आता हा आज आणि काय प्रताप करणार, गावकरी तर्क लढवत होते. हळूहळू चालत तो वृद्ध इसम चौकात पोचला. हातातली बादली आणि डोक्यावरचं ते जड पोतं खाली ठेवून त्याने चौकावर नजर मारली आणि मोठ्याने हसला. त्याचं ते हसू पाहून गावकरी आता चांगलेच धास्तावले. क्षणाचाही विलंब न करता त्याने काल जमवलेल्या दगडांचा तो ढीग चाचपडायला सुरुवात केली. दगड उलटे पालटे करून नीट तपासत त्याने ते दगड एकावर एक रचायला सुरुवात केली. आता मात्र त्याच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला होता. त्याच्या तोंडून पडणारे ते शब्द गावकऱ्यांच्या कानात विंचवाच्या डंखासारखे भासत होते. गावकऱ्यांना आता कळून चुकलं की हे अभद्र मंत्र काहीतरी घातपात नक्कीच करणार. मंत्रांच्या त्या जीवघेण्या शब्दांमुळे आता गावकऱ्यांना त्या वृद्ध इसमाचा हिडीस चेहरा सुद्धा पाहणं अशक्य झालं. बाया आपापल्या पोरांचे कान झाकू लागल्या. तासाभरात त्या दगडांचा एक चबुतरा रचल्यावर त्या वृद्धाने ती पितळी बादली त्या विहिरीवरून भरून आणली. आता त्याने सोबत आणलेले ते जड पोतं सोडलं. त्यात चुना होता. त्या चुन्याच्या गारा करून त्याने आपले काम पुन्हा सुरू केलं. चबुतऱ्याच्या साऱ्या खाचा भरून त्याने तो चबुतरा पक्का केला आणि वरचा पृष्ठभाग सुद्धा चुन्याच्या पातळ गिलाव्याने समतल करून घेतला. आता तो गिलावा सुकण्यासाठी त्याला काही वेळ वाट पाहावी लागणार होती. तोपर्यंत तो मांडी घालून त्या गाऱ्या शेजारी बसला आणि त्याने उरलेल्या चुन्याचा एक आकार बनवायला सुरुवात केली.
त्याच्या तोंडून पडणाऱ्या त्या मंत्रांचा आवाज आता चांगलाच वाढला होता. तो आकार तयार होताच चबुतऱ्याचा गिलावा सुकल्याची त्याने खात्री केली आणि बनवलेला तो आकार त्याने चबुतऱ्याच्या मध्यभागी ठेवला. आता दिवस उतरणीला लागला होता. आकाशात कालचीच लाली दिसू लागली होती. त्या वृद्धाने आता आपल्या करड्या आवाजात एक वेगळाच शब्दघोष सुरू केला. त्या मंत्रांने वातावरण आणखीनच गंभीर बनलं. गावकरी आता घायतुकीला आले होते. हा हिडीस म्हातारा आपला कर्दनकाळ ठरणार आहे याची त्यांना जाणीव झाली होती आणि इतक्यात साऱ्या गावावर एक वावटळ फिरू लागली. या कपटी म्हाताऱ्यानेच हे नवीन काहीतरी आणलं आहे याची गावकऱ्यांना खात्री झाली होती. ती वावटळ घोंगावत क्षणात साऱ्या गावात फिरून चौकात दाखल झाली आणि अतितीव्र वेगाने चबुतऱ्यावरील त्या आकारात सामावली. आता अंधार चांगलाच दाटू पाहत होता. एक विकट हास्य करत त्या वृद्ध इस्माने ती रिकामी बादली आणि पोते उचलले आणि तो गावाबाहेर पडू लागला. त्याच्या गमनाची वाट पाहत असलेले गावकरी धडधड सांभाळत बाहेर आले. अंधारात काही धाडशी लोक त्या चबुतऱ्याजवळ पोचले आणि समोरचं दृश्य पाहून त्यांची बोबडीच वळली. चबुतऱ्यावरील तो चुन्याचा आकार किंचित चमकत होता. त्यातून निघणारी ऊर्जा सबंध गावासाठी धोक्याची घंटा आहे हे काही जाणत्या व्यक्तींनी जाणलं. रात्रीच्या अंधारात पिंपळाच्या पारावर गावकरी पुन्हा जमले, पण त्या म्हाताऱ्याने उभ्या केलेल्या या धर्मसंकटावर काहीही तोडगा निघाला नाही. आता हे गाव सोडण्याशिवाय पर्याय नाही. साऱ्यांचं यावर एकमत झालं. दुसरा दिवस उजाडला. भूतटाकळी गावच्या शेजारीच असणाऱ्या भिवापूर गावातले 50-50 लोक गावाबाहेर असणाऱ्या डोंगराकडे चालले होते. त्या सर्वांचे चेहरे चिंतित होते. ते घाबरलेले दिसत होते. अखेर पायपीट संपवून ते डोंगर पायथ्याला पोचले. तिथे उमराच्या झाडाखाली एक झोपडी दिसत होती. भिवापूर ग्रामस्थांपैकी एका वृद्ध इस्माने पुढे होत आवाज दिला, कनिफनाथ महाराज! तसे झोपडीचे दार उघडून एक वृद्ध इसम बाहेर आला. त्याच्या कृश देहाभोवती जणू एक वेगळी सृष्ट ऊर्जा घोंगावत होती. त्या वृद्धाचं नाव कनिफनाथ होतं. ते एक संन्याशी होते. बाहेर येताच त्यांनी हसून सर्व लोकांवर एक नजर टाकली. जमलेल्या साऱ्यांची मुद्रा आता प्रसन्न झाली. मघापासून लागून राहिलेली चिंता कुठल्या कुठे पळून गेली. आता तो वृद्ध इसम बोलू लागला, महाराज, अहो सारे भिवापूरकर काल रात्री झोपलेच नाहीत. साऱ्यांना तुमची चिंता लागून राहिली होती. काय झालं शेवटी? संपलं का ते संकट? निघाला का काही उपाय? सारे गावकरी आता कनिफनाथ महाराज काय बोलणार हे ऐकू लागले.
हे पहा, ईश्वराच्या साहाय्याने मी त्या धर्मसंकटावर मार्ग काढण्यात सफल झालो आहे. आता कसलीही चिंता करायचं काहीही कारण नाहीये, महाराज प्रसन्न मुद्रेने बोलले. त्यांची ती वाक्य ऐकून लोकांनी महाराजांचा जय जयकार केला. त्यांना थांबण्याचा इशारा करत महाराज विचारू लागले, पण हे अभद्र संकट उद्भवलंच कसं? काय इतिहास आहे या भूतटाकळी गावाचा? त्यावर तो वृद्ध इसम बोलू लागला, महाराज काय सांगावं, अहो 6-7 पिढ्यांमागची कहाणी आहे ही. भूत टाकळी हे त्या गावाचं नाव नव्हतं, त्या गावाचं नाव टाकळी असं होतं. मराठेशाहीचा तो सुवर्ण काळ होता. स्वराज्य चांगलं फोफावत चाललं होतं आणि परकीय गिधाडांची नजर त्यावर पडली. मराठेशाहीचा बिमोड करण्यासाठी 30,000ची एक फौज दिल्लीवरून दख्खनवर चाल करून आली. इथून 4 कोस दूर एका गावाजवळ तुंबळ लढाई झाली, पण 10,000 मराठा बहादरांनी 30,000 यवनांची धुळधाण केली. ते यवन सैरा वैरा पळू लागले आणि त्यातली एक 700-800 धारकऱ्यांची तुकडी जीव वाचवण्यासाठी टाकळीजवळच्या जंगलात येऊन लपून बसली. पण त्यांच्या उरी अपमानाचा भडका उडाला होता. मध्यरात्रीनंतर ती सैतानी टोळी निश्चित झालेल्या टाकळी गावावर तुटून पडली. जेमतेम 60-70 घरांचं छोटंसं गाव ते, आणि एकेका घरात हे 4-5 तलवारधारी शिरले आणि दिसेल त्याची मुंडकी छाटायला सुरुवात केली. बाया बापड्या बाटवल्या, लहान पोरांनाही सोडलं नाही. सारा गाव एका रात्रीत मारून खतम केला त्या नराधमांनी. गावातलं एकमेव असं नवलाई मातेचं मंदिर सुद्धा त्यांनी सुरुंग लावून पाडलं. एक दोन गावकरी अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात सफल झाले. त्यांनीच हिंमत करून ही कथा आमच्या गावात येऊन सांगितली आणि तेव्हापासून हा सारा गाव ओस पडला. तो गेली 400 वर्ष ओसच आहे आणि त्या 150-200 लोकांचे आत्मे आजही त्या गावात फिरतायत. त्या गावात चुकून सुद्धा गेलेला व्यक्ती आजवर कधीही परत आलेला नाही. पण महाराज, आपण ही किमया कशी केलीत? त्यावर खळखळून हसत कानिफनाथ महाराज उद्गारले, किमया करणारा मी कोण? करता करविता तो ईश्वर. आपण सर्वजण एक निमित्त आहोत. पण तुम्हाला खरंच जाणून घ्यायचंय का? त्यावर उत्साहाने सर्वजण हो म्हणाले. तसे महाराज हसत म्हणाले, मी सांगण्यापेक्षा आपण सर्वजण माझ्यासोबत येऊन स्वतःच का पाहत नाही? हा प्रश्न ऐकून सर्वजण स्तब्ध झाले. सर्वांच्या चेहऱ्यावर असणारी ती अनामिक भीती जाणून कानिफनाथ महाराज पुन्हा हसले आणि म्हणाले, घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत, चला माझ्या मागे. आणि ते ताडताड करत पुढे चालू लागले. गर्दी त्यांच्या मागे जाऊ लागली. ते सर्वजण आता भूतटाकळीच्या दिशेने जात होते. भूतटाकळी गावाच्या चौकात येता साऱ्यांच्या नजरा त्या चबुतऱ्यावर खेळल्या.
उन्हाच्या तिरपीत चुन्याचं ते शिवलिंग विलक्षण चमकत होतं. ते पाहून न कळत साऱ्यांचेच हात जोडले गेले. तसे ते वृद्ध गृहस्थ विचारू लागले, महाराज, पण या शिवलिंग स्थापनाने हे संकट टळलं कसं काय? तसे आता कनिफनाथ महाराज बोलू लागले, पहिल्या दिवशी मी गावात जेव्हा पाऊल ठेवलं तेव्हा इथली प्रचंड नकारात्मक ऊर्जा मला जाणवली. या गावात असंख्य अतृप्त आत्मे घोंगावत आहेत हेही मला कळालं. गावाची रेकी करताना मी नवलाई मातेचं ते भग्न मंदिर पाहिलं. गावातला एकमेव ऊर्जा स्रोतच संपला म्हटल्यावर गावात नकारात्मकता स्तोम माजवणार हे निश्चित होतं. या गावातला ऊर्जेचा समतोल बिघडला होता. शिवलिंगाच्या स्थापनेने तो पूर्ववत झाला. शिवलिंग स्थापनेवेळी मी त्या अतृप्त आत्म्यांच्या शांतीसाठी सुद्धा करुणराज शिवाकडे प्रार्थना केली. आता हा परिसर पूर्णतः सुरक्षित आहे. हे ऐकून सर्वांनीच हात जोडून कनिफनाथ महाराजांचे आभार मानले. त्यांनी तिथे आरती केली आणि पुन्हा आपल्या गावाकडे निघून गेले. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.